संपर्कात असणारे धडाडीचे सुनजार माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे अधिकृत युवा उमेदवार, तसेच सदैव जनहिताचे कामे करून तसेच प्रभागातील जनतेला अधिकांश वेळ देणारे इंजिनियर सुयोग उत्तमराव खाडे, श्री सुयोग उत्तमराव खाडे यांची निवडणूक निशाणी आहे मशाल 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 आणि यांचा बटन क्रमांक आहे चार.
भोंगेचा ठीक आहे. अमरावती जिल्ह्याच्या अंजनगाव नगरपालिका निवडणुकीसंदर्भात उद्या मतदान होणार आहे.
निवडणूक शनिवार दिनांक वीस बारा दोन हजार पंचवीस ला लक्षात असू द्या.
अशातच जर आपण पाहत असाल की आज मतदान दहा वाजता प्र- प्रचार थांबणार आहे.
निवडणूक निशाणी मशाल मशाल मशाल.
अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटाच्या वतीने भव्य बाईक रॅली काढून या ठिकाणी शक्ती प्रदर्शन केले जात आहे. आपण जर पाहिलं की या ठिकाणी संपूर्ण शहरातून ही बाईक रॅली काढल्या जात आहे. शिवसेना उबाठा गटाचे सर्व उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांच्या वतीने हे या ठिकाणी बाईक रॅली काढल्या जात आहे.
लख पडला प्रकाश चिन्ह मशालीचा, निवडून आणू उमेदवार शिवसेना उबाठाचा. लख पडला प्रकाश चिन्ह मशालीचा, निवडून आणू उमेदवार शिवसेना उबाठाचा. सुयोग खाडे नेतृत्व खास, रुपाली देवगिरेला सेवेचा ध्यास, निवडून आणू प्रगती घडवू, शब्द हा क्रांतीचा.
शिवसेना मशाल अंजनगाव नगरपालिकेवर पेटणार असा दावा या ठिकाणी स्थानिक आमदार गजानन लवटे यांनी व्यक्त केलेला आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं की या ठिकाणी भव्य रॅली, बाईक रॅली काढून शक्ती प्रदर्शन या ठिकाणी केले जात आहे.
लख पडला प्रकाश चिन्ह मशालीचा, निवडून आणू उमेदवार शिवसेना उबाठाचा.
अंजनगाव शहरामध्ये हे भव्य शक्ती प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रत्येक उमेदवार अ, मतदारपर्यंत पोहोचण्यासाठी आता वेळ कमी असल्यामुळे आता बाईक रॅली काढून प्रत्येक मतदारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जात आहे.
हे लख पडला प्रकाश चिन्ह मशालीचा, निवडून आणू उमेदवार शिवसेना उबाठाचा.
दुसरीकडे जर आपण पाहत असाल की अ, काल अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा या ठिकाणी झाली. आज भाजपाच्या उमेदवारांकरिता अ, मंत्री बावनकुळे यांची सुद्धा भव्य सभा अंजनगाव शहरात सुरू आहे. मात्र अ, शिवसेना उब उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने अ, या ठिकाणी बाईक रॅली काढून या ठिकाणी अ, मतदारापर्यंत पोहोचण्याचा थेट प्रयत्न केला जात आहे.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात असू द्या, प्रभाग क्रमांक दोन मधून नागरिकांचा मागास प्रवर्गातून अ गटाकरिता उभे असलेले तसेच प्रचंड जनसमर्थन असलेले, सदैव लोकहिताची कामे करणारे,
माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे
निस्वार्थी कर्तव्यदक्ष एकमेव अधिकृत उमेदवार रुपाली सुधीर देवगिरे यांची निवडणूक निशाणी आहे मशाल मशाल मशाल. यांचा बटन क्रमांक आहे चार.
निवडणूक शनिवार दिनांक वीस बारा दोन हजार पंचवीस ला लक्षात असू द्या.
अक्षयला फोन लाव बरं एक. अक्षयला फोन लाव, दुकानात असेल म्हणा तर अक्षयला म्हणा दुकानात असेल तर लाईव्ह मध्ये ते थंबनेल काढून टाक म्हणा.
समाजकार्यात चेहरा युवा, सुयोग खाडे साऱ्यांना हवा, समाजकार्यात चेहरा नवा, रुपाली देवगिरे अशीच हवा.
लाईव्ह थंबनेल काढून टाक म्हणा, थंबनेल पाहिजे.
द्या आशीर्वाद अन दुवार, शिक्का मशाल चिन्हावर हवा. द्या आशीर्वाद अन दुवार, शिक्का मशाल चिन्हावर हवा.
दुकानात आहे का म्हणा? दुकानात आहेस का म्हणा?
लक्षात घ्या, मतदार बंधू भगिनींनो, तुमचा विजय म्हणजे आपल्या संपूर्ण प्रभागाचा विजय. पंजा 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 या बोधचिन्हासमोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांचा दणदणीत विजयी करा.
ते लाईव्ह चालू आहे की नाही, त्याच्यावर थंबेल एकनाथ शिंदेचं माझं ते काढून टाक बरं.
निवडणूक निशाणी आहे तुतारी, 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 तुतारी. तुतारी वाजविणारा माणूस आणि बटन क्रमांक आहे दोन.
मीनाताई सतीश कोल्हे यांचा विजय म्हणजे आपल्या प्रभागाचा विजय. वादे नाही संवादी आहे. माननीय शरदचंद्रजी पवार यांची राष्ट्रवादी आहे.
आणि तसेच अंजनगाव सुर्जी शहरातील मायबाप मतदारांच्या आशीर्वादाने व युवक मित्रांच्या प्रेरणेने नगराध्यक्ष या सर्वोच्च पदासाठी उभे असलेले माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे तडफदार, जनतेच्या मनातील कर्तव्य दक्ष झुंजार युवा अधिकृत उमेदवार इंजिनियर यश गजानन भाऊ लवटे. यश गजानन भाऊ लवटे यांना आपली बहुमूल्य मते देऊन यश गजानन भाऊ लवटे यांचा नगराध्यक्ष पदासाठी दणदणीत विजयी करा.
यश गजानन भाऊ लवटे यांची निवडणूक निशाणी आहे मशाल, मशाल, मशाल आणि यांचा बटन क्रमांक आहे सात.
यश लवटे यांचा विजय म्हणजे संपूर्ण सुर्जी अंजनगावचा परिपूर्ण विकास. निवडणूक शनिवार दिनांक वीस बारा दोन हजार पंचवीस या रविवारी तुतारी वाजवणारा माणूस.
काढ काढला का ते?
मशाल, मशाल, मशाल. आपल्या प्रभागाच्या व सुर्जी अंजनगाव शहराच्या समतामूलक विकासासाठी माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या या तीनही निपक्षपाती अधिकृत उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. निवडणूक निशाणी मशाल, मशाल, मशाल.
तुमचाच आग्रह होता ना, बाळासाहेब परत या, बाळासाहेब परत या.
बोलले का माझ्या एका जागेवर कधी कामात नाही पडत वेळेवर.
तर मी काय सांगतो ते ऐका. एकजुटीने राहा. जाती आणि वाद गाढून मराठी माणसांची भक्कम एकजूट उभारा, तरच तुम्ही टिकाल आणि महाराष्ट्र टिकेल. उगाच असं रडत रडत हक्कांच्या गोष्टी करणार असाल तर काहीही मिळणार नाही. आपल्या हक्कांसाठी लढा, अन्याय करू नका आणि सहनही करू नका. आणि गरज लागली तर त्याच बाळ करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होऊ दे, धनदुंदुभी वाजू दे,
नाद घोष त्यांचे विशाल, दुष्ट शक्ती जाळण्या मार्गे स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
प्रभाग क्रमांक दोन मधून सर्वसाधारण.